महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत विधानसभेचे आमदार राजू भैया नवघरे यांच्या वतीनं वसुमती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवामध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनचरित्रावर प्राध्यापक बलभीम माथेरे यांच्या व्याख्यानाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. प्राध्यापक बलभीम माथेरे यांनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रावर सखोल व्याख्यान केलं. व्याख्यान ऐकण्यासाठी हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्ताने वसुमती महोत्सवामध्ये प्राध्यापक बलभीम माथेरे यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. हे व्याख्यान ऐकण्यासाठी हजारोंच्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती दर्शवली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.